आपला समाज मार्गदर्शकमध्ये सर्वांचं स्वागत आहे. आज आपण गोरेगाव पूर्व येथील पांडुरंगवाडी मसुराश्रम या ठिकाणी आलेलो आहोत. या ठिकाणी राधे राधे फाउंडेशन व भारतीय जनता पार्टीतर्फे मंगळागौरीचा कार्यक्रम संपन्न होतो. आपल्यासोबत विद्यमान आमदार विद्या ठाकूर मॅडम आहेत. मॅडम, कशा प्रकारे आज कार्यक्रम संपन्न होतोय?
आज मसुराश्रम इस प्रांगण में मंदिर के अंदर हमारे राधे राधे संस्था के प्रमुख ऐसे संदीप दादा और उनकी पूरी टीम, जो हमारा महाराष्ट्र का जो कल्चर है, ट्रेडिशनल है, महिलाओं का बहुत बड़ा कार्यक्रम श्रावण मास में मंगला गौर आता है। सब महिलाएं सज धज के 16 श्रृंगार करके ये कार्यक्रम मंगला गौर का अलग अलग प्रकार से इस कार्यक्रम को करती हैं। और इस कार्यक्रम के बारे में मैं मंगला गौर के बारे में जानती हूँ। सालों साल से हम लोग कार्यक्रम में जा रहे हैं। रात भर का ये जागरण का कार्यक्रम चलते रहता है और इसमें बहुत आज जो कार्यक्रम चल रहा है मंगला गौर का, और उसमें बहुत पुराने पुराने प्रकार के कार्यक्रम चल रहे हैं। हाँ, तो मैं सभी को बहुत बहुत शुभकामना देती हूँ श्रावण मास का। और हमारी जो बहनें और महिलाएं यहाँ पर आई हैं उनको भी मेरी बहुत बहुत शुभकामना। जो संस्था के प्रमुख हैं संदीप दादा, उनको भी बहुत बहुत शुभकामना देती हूँ।
संदीप दादा, कसं वाटतं विभागात आपण कार्यक्रम घेतो आणि आमदार मॅडम स्वतः?
हा मॅडमचाच आदेश होता. गोरेगाव विधानसभेच्या ज्या आमदार आहेत त्यांनी कायम महाराष्ट्रातल्या सांस्कृतिक कार्यक्रमाला आपली उपस्थिती दाखवलेली आहे. तुम्ही मागच्या काळातले त्यांचे सर्व उपस्थिती बघून घ्या. या आमदारांएवढी महाराष्ट्रातल्या सांस्कृतिक कार्यक्रमाला कोणत्याच दुसऱ्या नेत्याची हजेरी नसते आणि ही त्यांचंच एक आम्हाला पाठिंबा आहे. त्यामुळे आमच्या टीममध्ये सगळ्या सोनलजी आहेत, अलकाताई आहेत, राकेश दादा आहेत, आमचे सर्व जे टीमवर्क आहे त्या टीमवर्कमुळे असा कार्यक्रम एक सांस्कृतिक चांगला झाला आणि मॅडमनी त्याला उपस्थिती दाखवली. आमचे जयप्रकाशजी ठाकूर जे आमचे प्रमुख मार्गदर्शक आहेत, महाराष्ट्र उपाध्यक्ष आहेत, त्यांनी इथे हजेरी दाखवली. आमचे सर्व सीता जयस्वाल, पायल गुप्ता, सुनील भोईर, आमचे सर्व ज्या ज्या कार्यकर्त्यांनी यामध्ये सहभाग घातला त्या सर्वांचा मी ऋणी आहे. त्यामुळेच हा कार्यक्रम झालेला आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद.
यानी भरा फुगड्या खेळायला प्रारंभ करा, प्रारंभ करा, फुगड्या खेळायला प्रारंभ करा, प्रारंभ करा. आता फुगड्यांचा शाल बाई शाल, काश्मीरी शाल, तृप्ती तू शालशी केसोनी घाल, केसोनी घाल, तृप्ती तू शालशी केसोनी घाल, केसोनी घाल. फुगडी हरवली फुगडी, आपण दोघी खेळू एक हाती फुगडी, एक हाती फुगडी, आपण दोघी खेळू एक हाती फुगडी, हाती फुगडी. बघा फुगड्यांची गंमत काय. चंदनाच्या टिकल्या एक टिकली मिळाली, गंगेत जाऊन बुडाली, गंगेला आला लोंढा, भिजला माझा गोंडा, भिजला माझा गोंडा. दंडाची दंडाची दंडात वाटी शेणाची शेणाची, कशी ग बाई पेलायची पेलायची, कशी ग बाई पेलायची पेलायची. राष्ट्रपती होत अब्दुल कलाम, अब्दुल कलाम, तिरंगी झेंड्याला आमचा सलाम, आमचा सलाम, तिरंगी झेंड्याला आमचा सलाम, आमचा सलाम. सडू सडूबाई सडू, तांदूळ सडू, तांदूळ आमचे मोत्याचे मोत्याचे, जावई आमचे जेवायचे जेवायचे, कुणाला नाही कळवायचे कळवायचे, कुणाला नाही कळवायचे कळवायचे. सडूबाई सडू, सडूबाई सडू, सडूबाई सडू, सडूबाई सडू, सडूबाई सडू, सडूबाई सडू. जरा टाळ्यां वाजवल्या तर जरा आमच्या सख्याचा खूप उत्साह येईल. तवा गिरकी गिर गिर गिरकी, तव्यातली गिरकी, गिर गिर गिरकी, तव्यातली गिरकी, हरवली माझी सोन्याची गिरकी, गिर गिर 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 गिरकी. ओवर भेंडी भोरा नाचे, ओवर भेंडी भोरा नाचे, पायातले पैंजण झुमझुम वाजे, पायातले पैंजण झुमझुम वाजे, ओवर भेंडी भोरा नाचे, पायातले पैंजण झुमझुम वाजे, ओवर भेंडी भोरा नाचे, पायातले पैंजण झुमझुम वाजे, ओवर भेंडी भोरा नाचे, ओवर भेंडी भोरा नाचे, भोरा नाचे, भोरा नाचे.
गवळण फुगडी गवळण नाचे, दुधाचा डेरा बाई गवळण नाचे, दह्याचा डेरा बाई गवळण नाचे, गवळण फुगडी गवळण नाचे, ताकाचा डेरा बाई गवळण नाचे, गवळण फुगडी गवळण नाचे, ताकाचा डेरा बाई गवळण नाचे, गवळण फुगडी गवळण नाचे, गवळण फुगडी गवळण नाचे, गवळण फुगडी गवळण नाचे, गवळण फुगडी गवळण नाचे. केलं गाठूड केलं, पट्टीतल्या कोपऱ्यात लपून ठेवलं, गाठूड माझं हरवलं, सुनेने गाठूड पळवलं, सासूने सुनेला बळवलं बळवलं. आठूड गाठूड आठूड गाठूड आठूड गाठूड आठूड गाठूड. पाय लंगडी बस फुगडी पाय लंगडी, पायाने माती सारवली, त्यावर काढली रांगोळी. बस फुगडी पाय लंगडी बस फुगडी पाय लंगडी बस फुगडी पाय लंगडी बस फुगडी पाय लंगडी. चांदणी लाट्या मामाने दिल्या मला सारंगी पेट्या, साजणी सू बाई साजणी सू, बेलाच्या झाडाखाली महादेवा तू. कृष्ण गुजरी राधा गुजरी, खुंटीवरचा हार माझा सात पदरी. काय करू बाय काय करू माय, खुंटीवरचा हार माझा झाला तरी काय. लाट्या बाई लाट्या, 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 लाट्या बाई लाट्या. बालू नवरी नटली, हे नवरी नटली, कालबाई सुपारी फुटली. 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 लोणी का नाहीये, ताकाला लोणी आलं ग, कृष्णाला लोणी खाल्लं ग. ताक मिसळू कसं ये, ताकाला लोणी का नाहीये, ताकाला लोणी आलं ग, कृष्णाला लोणी खाल्लं ग, ताकाला लोणी आलं ग, कृष्णाला लोणी खाल्लं ग. कपडे घालू आम्ही नटू बाट्या घालू आम्ही नटू, हटूश पानबाई हटूश पानबाई हटूश, बाजूबंद घालू आम्ही नटूश, बाजूबंद घालू आम्ही नटूश, हटूश पानबाई हटूश, हटूश पानबाई हटूश, हटूश.
बाई हटू हटू बाई हटू. एकत्र कुटुंबात राहायला, एकत्र कुटुंब कशाला, नाती गोती जपायला, नाती गोती कशाला, मुलांवर संस्कार करायला, मुलांवर संस्कार करायला, तिखट मीठ मसाला, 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 तिखट मीठ मसाला. आवळ्या कवळ्याची भाजी वेचू, आवळा वेचू की कवळा वेचू, आवळ्या कवळ्याची भाजी वेचू, चवळी फुटू बाई चवळी फुटू, पसा पसा दाणी सर्वांना वाटू, पसा पसा दाणी सर्वांना वाटू, झाडे लावू बाई झाडे लावू, पर्यावरणाचा ऱ्हास टाळू, पर्यावरणाचा ऱ्हास टाळू, आवळा वेचू की कवळा वेचू, आवळ्या कवळ्याची भाजी वेचू, आवळ्या कवळ्याची भाजी वेचू, आवळ्या कवळ्याची भाजी वेचू, आवळ्या कवळ्याची भाजी वेचू.